शाळेच्या पहिल्याच दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली विद्यार्थ्यांची भेट राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांना उच्च शिक्षणाचा दर्जा प्राप्त व्हावा आणि शाळेत शिकणाऱ्या सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांनाही डिजिटल शिक्षण मिळावे या हेतूनच राज्य सरकारनं राज्यातील सर्व शासकीय शाळा या डिजिटल केल्या आज या डिजिटल शाळेच्या माध्यमातून सर्वच गुणवंत विद्यार्थी शिक्षण घेऊन या देशाचं भविष्य घडवतील असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले त्यांनी नुकतेच साताऱ्यातील जिल्हा परिषदेच्या कोडोली शाळेला भेट देऊन शाळा प्रवेश दिनानिमित्त विद्यार्थ्यांचे शाळेमध्ये स्वागत केले त्यावेळेला ते बोलत होते आगामी काळात देखील जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा कसा वाढेल याकडे राज्य सरकार लक्ष देऊन सातत्यानं प्रयत्न करत राहणार आहे असं देखील त्यांनी या वेळेला सांगितलं आहे ते जे अभियान जे आ, आ, आग, आए, आहे जे उपक्रम आहे तो देखील यशस्वी झाला शाळे आज देखील शाळेचा पहिला दिवस एक संकल्पना मांडल्यानंतर यामध्ये आज मुख्यमंत्री स्वतः उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही आहे अजितदादा बाकी मंत्री आहेत आमदार आहेत खासदार आहेत लोकप्रतिनिधी आहेत त्याचबरोबर आपले वैगेचे अधिकारी देखील प्रत्येक शाळेमध्ये आज विद्यार्थ्यांचं स्वागत करायला शिंकाऊन या ठिकाणी उपस्थित आहे त्यामुळे एक विद्यार्थ्यांमध्ये देखील ऊर्जा निर्माण होते पालक आणि शिक्षकांमध्ये देखील एक प्रेरणा निर्माण होते आणि शाळेमध्ये जाण्याची आवड विद्यार्थ्यांना याचा ओढा जो आहे पहिला दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवत त्याला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद चांगला मिळतोय विद्यार्थ्यांमध्ये जे का आज बघा आज आनंदाची लहर आहे समाधान आहे शिक्षकांमध्ये तसाच उत्साह आहे आणि पालकांमध्ये देखील तसाच उत्साह आहे साहेब तुम्ही शिकवताना तुम्हाला कशा तुमचं भावना अनुभव कसा होता मी विद्यार्थ्यांशी तिकडे इंट्रॅक्शन केलं आणि करत असताना मुलांमध्ये देखील uh, कसं आहे मुलांची भीती निघाली पाहिजे आणि त्यामुळे मी त्यांना सांगितलं टेन्शन घेऊ नका बिलकुल आणि uh, ते मग बोलू लागले मुलं की बाबा आम्हाला हे व्हायचं आहे आम्हाला ते व्हायचं आहे वेगवेगळ्या कोणाला डॉक्टर व्हायचं आहे इंजिनियर व्हायचं आहे कोणाला पोलीस व्हायचं आहे कुणाला सैन्यात जायचं आहे कोणाला नेता व्हायचं आहे हे सगळे सांगू लागले बोलू लागले टक्स कारण का होऊ शकत नाही एक मी देखील सर्वसामान्य नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकून या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो तर ही या मुलांमधला कोणी होऊ शकतो कोणी मंत्री होऊ शकतो कोणी शास्त्रज्ञ होऊ शकतो कोणी डॉक्टर होऊ शकतो इंजिनियर होऊ शकतो आणि शाळा एकोणीसशे चार आणि मी मगाशी उदाहरणं सांगितली की राष्ट्रपती महोदया आणि अब्दुल कलामजी त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पण एक सर्वसामान्य कुटुंबातून पुढं आले आणि देशाचे प्रधानमंत्री त्यामुळे शिक्षण हे किती आवश्यक आहे आणि ते शिकलं पाहिजे बाबासाहेब म्हणायचं शिक्षण हे वाढी दूध आहे आणि त्यामुळे शिकून सोडून या सर्वसामान्य कुटुंबातली मुलं उद्या बघा या शाळेतले अनेक विद्यार्थी क्षेत्रात काम करत असतील आणखी पुढे या मोठमोठ्या क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये सामाजिक राजकीय अनेक क्षेत्रात ही मुलं मोठी होती यासाठी मी त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे आणि म्हणून जिल्हा परिषद शाळा नगरपालिकेच्या शाळा शासकीय ज्या शाळा आहेत या शाळांचं देखील यामुळे अपग्रेडेशन होतं वातावरण बदलतंय आज मॉडेल स्कूल देखील एक स्मार्ट शाळा देखील या सातारा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत त्याच्या रिक्षिका सगळीकडे होती आणि आपले मंत्री दादा भुसे यांनी खरोखरच म्हणजे अगदी मनापासून या शिक्षणाला आणि शिक्षण विभागाला खूप महत्व दिलेलं आहे अगदी ते अगदी शिक्षकासारखेच त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह झालेले आहेत आणि नक्की मला यापूर्वी देखील जे आमचे मंत्री होते त्यांनी देखील दे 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 अनेक योजना सुरू केल्या त्यामुळे ज्या योजना आहेत ज्याच्या माध्यमातून शिक्षणाचा दर्जा उंचावेल या शासकीय शाळा ज्या आहेत त्याचा परिसंख्या वाढेल आणि गोडी लागेल गोडी शिक्षणाची ओढ आहे ती वाढेल आठवडाचा दिवस तुमचा कसा होता काय त्याच्याबद्दल काय तेव्हा मी सांगितलं ना की पहिला दिवस थोडासा अरे आता मग शाळेत एकदा गेलो आपण मित्र भेटले अभ्यास सुरू झाला की मग काय टेन्शन काय सेंद्रायणी नदीवरचा पुलाचा अपडेट तुम्ही घेतला का डायरेक्ट पुढं कशा पद्धतीनं त्याच्याबद्दल मी कालच जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की हा पूल जुना होता आणि लोखंडी पूल होता आणि त्या पुलावर अधिक भार दिलं भार झाल्यामुळे लोक जास्त काल सुटी होती त्यामुळे तो पूल पडला ही वस्तू आहे आणि तो पूल मला वाटतं रदारी बंद देखील केला होता प्रतिबंध केला होता आणि त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आता जे व्यक्ती आहेत त्यांना आपण उपचार मिळाले पाहिजे चांगले याचं ह्याला प्राधान्य देतो आहे आणि पुनरावृत्ती याची होऊ नये अशा घटनेची म्हणून मी कालच मुख्य सचिवांना सुजाता सौनिक मॅडमला फोन करून सांगितले अशा प्रकारचे दुर्घटना होऊ नये म्हणून पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट पातळीवर करा अशा देखील सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे अशा प्रकारची घटना पुन्हा धोकादायक धोकादायक जे टुरिस्ट पॉईंट आहेत ते सुद्धा तपासण्याची गरज आहे त्या बाबतीत देखील धोकादायक जे पर्यटनाला पावसाळा वाढलेला आहे दुर्घटना घडण्याची शक्यता आहेत त्याच्या संदर्भात काय तुम्ही कुणी म्हणून मी काय सांगितलं ना की सगळे जे काही जे पूल आहेत त्याचं स्ट्रेक्शल ऑडिट करणं आणि जे स्पॉट आहेत त्याची खबरदारी घेणं की ते कुठली दुर्घटना होऊ नये म्हणून प्रिकॉशन घेत